आता आपण पाहूया किंवा आम्लपित्त कमी कसं ठेवायचं. काही आपल्या सवयी असतात, त्या जर बदल केल्या आपण तर आपण आम्लपित्त कमीत कमी प्रमाणामध्ये ठेवू शकतो. ठीक आहे, तर आपण पाहूया की आम्लपित्त कमी कशामुळं ठेवता येतं किंवा काय काय सवयीमध्ये आपल्याला बदल करावा लागेल. पहिली गोष्ट आहे पोषक आहार. जेवण वेळेवर 3 टाइम जेवण करत राहा. जेवण नुसतं करतो याचा अर्थ आम्लपित्त कमी होईल असं नाही, तर पोषक आहार, जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, दूध, कडधान्ये, फळे असणं खूप आवश्यक आहे. फायबरयुक्त डाईट जसं की डाळी, सोयाबीन, त्याच्यानंतर हरभरा हे फायबरयुक्त प्रथिने असणं आवश्यक आहे. ताजी फळं, भाज्या असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर फास्ट फूड किंवा चटपटीत पदार्थ असतात, समोसा असतो किंवा आपण पॉकेटचे चिप्स खातो, समोसा, तळलेले पदार्थ, हे खाणं बिलकुल टाळा. घरचं जेवण आणि ते पण कमी तेलाचं, कमी तळलेलं आणि एकदम हेल्दी डाईट जेवण घेणं आवश्यक आहे, ते पण वेळेवर. त्याच्यानंतर मसाल्याचे पदार्थ असतील बिलकुल घेणं टाळा. मसाल्याचे पदार्थ ज्याच्यामध्ये आपण बाहेरचा मसाला टाकतो, पनीर मसाला, मटन मसाला, सगळं बंद करा, त्याच्यामुळे ही ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं. त्याच्यानंतर जेवणाच्या अगोदर खाणं टाळा. संध्याकाळी 7पर्यंत जेवण करून टाका आणि जेवणाच्या नंतर 2 तास कमीत कमी जागे राहा. जेवल्याच्या नंतर लगेच झोपायला जाऊ नका संध्याकाळी, त्याच्यामुळं पण काय होतं, ॲसिडिटी वाढते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे किंवा नियमित व्यायाम करणे, रोजच्या रोज व्यायाम ठेवा, व्यायाम व्यवस्थित असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं काय होतं, मन प्रसन्नित राहतं आणि थोडंसं ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं. व्यायाम जरी नसेल तरी सकाळ संध्याकाळ कमीत कमी 10 ते 15 मिनटं मोकळ्या हवेत फिरणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं तो सुद्धा डोक्याचं संतुलन व्यवस्थित राहतं, डोक्यातला ताणतणाव असेल तर कमी होतो आणि त्याच्यानंतर थोडीशी ॲसिडिटी कमी होते. ठीक आहे. जर दारू पित असाल, धूम्रपान करत असाल, बीडी सिगरेट घेत असाल, तंबाखू खात असाल, 100% याचं प्रमाण कमी करून टाका, बंद करून टाका. पित्तावर योग्य तो फायदा होईल किंवा ॲसिडिटी कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर जेवणाचे नियमित वेळा व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. रात्री अपरात्री जेवण करणं खूप टाळावं. जर रात्री ड्युटी असेल तर ती बंदच करून टाका. शक्यतो होईल तेवढं दिवसाची ड्युटी ठेवा. उजेडात जाणे, उजेडात घरी येणे हे कधीही चांगलं. ड्युटीचा शेड्यूल हा उजेडाचा ठेवलेला कधीही चांगला. रात्रीची ड्युटी शक्यतो टाळा. ॲसिडिटी ज्यांना होते त्यांनी तर बंदच करून टाका. ठीक आहे. तर त्याच्यानंतर रात्री अपरात्री खाणं तर टाळलेलंच आहे. जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही आहे. जेवणामध्ये पण आहार व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे आणि जेवणाचा वेळ नियमित ठेवणं आवश्यक आहे. कमीत कमी 3 वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवण करणं आवश्यक आहे. सकाळचं जेवण 8 ते 9 मध्ये झालंच पाहिजे. खूप उशिरा सकाळचं जेवण करू नका. चहा उपाशी पोटानं सकाळी घेऊ नका. चहा जर घेतो आपण सकाळी आणि 2-3 तास जेवतच नाही आणि सांगतो वरून काय आपण, मी सकाळी चहा घेतो आणि त्याच्यानंतर मला भूकच लागत नाही, 11-12ला जेवण करतो, मग नंतर संध्याकाळी डायरेक्ट एकदा जेवण करतो.
ह्या सगळ्या सवयी मोडणं गरजेचं आहे. खूप एखाद्याला चहाची तलप असेल तर सकाळचा नाश्ता जेवण व्यवस्थित करा आणि नंतर चहा घ्या. उपाशी पोटावर चहा घेऊ नका. 3 टाईम जेवण व्यवस्थित करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि जेवणामध्ये व्यवस्थित तो बदल करा. आहारामध्ये व्यवस्थित बदल कोणता? फळं, हिरव्या पालेभाज्या, डाळी, सोयाबीन, हरभरा असे प्रथिनयुक्त पदार्थ, फायबरयुक्त पदार्थ हे सगळं जेवणामध्ये असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हे झाले आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय बदल करू शकतो ॲसिडिटी कमी करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल मी एवढं बी केलं तरी बी माझी ॲसिडिटी काही कमी होईना. त्याच्यावर काही उपाय पण आहेत जे की घरगुती उपाय आहेत. काय काय आहेत ते उपाय? नंबर 1 आहे की लिंबू पाणी. सकाळी सकाळी उठल्यावर खाली पोटानं 1 ग्लास पाणी गरम करून त्याच्यामध्ये 1 लिंबू पिळून रोज सकाळी पिणे, त्याच्यामुळं ॲसिडिटी कमी होते. पहिला उपाय लिंबू पाणी, गरम पाण्यामध्ये 1 लिंबू टाकून सकाळी सकाळी उपाशी पोटानं पिणे. दुसरं गोष्ट आहे आवळा. दिवसामध्ये 2-3 आवळे खाणे, कोणत्याही स्वरूपात असेल, आवळा कँडी असेल, आवळा असेल, आवळा मुरंबा असेल, कशाही स्वरूपात असेल, आवळा जास्त खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. उपाशी पोटानं 1 चमचा गाईचं तूप सकाळी सकाळी घेतलं तर त्याच्यामुळे पण ॲसिडिटी कमी राहते. हा तिसरा पर्याय आहे. आणि चौथा पर्याय आहे खिरा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जर खिरा खाल्ला तर शरीरातली उष्णता कमी राहते आणि त्याच्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं. आणि ह्याच्यानंतरचा एक उपाय आहे पाचवा, 1 ग्लास पाणी सकाळी जर अनुशापोटी उपाशीपोटी गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं सेंदा नमक, जसं चवीप्रमाणे लागतं असं सेंदा नमक टाकून रोज सकाळी जर 1 ग्लास पिला तर ॲसिडिटीचं प्रमाण हे कमीत कमी राहतं. हे आहेत आपल्या घरगुती उपाय. ठीक आहे, जर पहिले उपाय आपले आहेत किंवा जीवनामध्ये आपले बदल करणं, जसं किंवा वेळेत खाणे, वेळेत जेवणे, वेळेत झोपणे, हे जर उपाय नाही झाले तर हे घरगुती उपाय करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण लिंबू पाणी गरम पाण्यात टाकून पिऊ शकतो, सेंदा नमक गरम पाण्यात टाकून पिऊ शकतो, खिरा जास्तीत जास्त खाणे, थोडंसं 1 चमचा गाईचं तूप सकाळी सकाळी खाणे आणि आवळा, हे सगळे उपयोगी आहेत. सकाळी सकाळी आपण जर उपाशी पोटानं घेतलं तर नक्कीच ॲसिडिटीमध्ये बदल होतो. आता तुम्ही म्हणाल मी एवढं हे पण केलं त्याच्यानंतरही ॲसिडिटी होते, मग मात्र तुम्हाला गोळी घ्यावी लागेल. गोळ्यांमध्ये 2-3 प्रकारच्या गोळ्या येतात, तुम्हाला सांगतो डोळे झाकून कोणत्याही मेडिकलवर तुम्ही गेले, एक असते टॅबलेट पॅन्टोप्रॅझोल 40 mgची, पॅन 40 नावाने येते. ती गोळी रोज उपाशी पोटानं एक घ्यायची. जेव्हा जेव्हा जास्त ॲसिडिटी होते रोज सकाळी एक उपाशी पोटानं टॅबलेट पॅन्टोप्रॅझोल 40 mg किंवा टॅबलेट रॅबेप्रॅझोल 20 mg, ह्या दोन गोळ्या आहेत. पॅन 40 40 mg आणि रॅबेज 20 mg म्हणजे 20 mgची गोळी. ह्या दोन गोळीपैकी कोणतीही एकच घ्यायची बरं, दोन्ही घ्यायच्या नाही. कोणतीही एक गोळी रोज सकाळी उपाशी पोटानं 5 दिवस घेतली तर सध्याची ॲसिडिटी कमी होऊन जाते, परत होणार नाही असं काही नसतं याला. ही टॅबलेट घेतली म्हणजे तात्पुरती आपली ॲसिडिटी कमी होते. मग हे आपले बाकीचे उपाय आपण करू शकतो किंवा जास्तीत जास्त ॲसिडिटी वाढू नये म्हणून मग बाकीचे उपाय आपण आजमावू शकतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲसिडिटीबद्दल पूर्णपणे आपण माहिती घेतलेली आहे. ॲसिडिटी कशामुळे होते, ॲसिडिटी झाल्यावर काय त्रास होतो, काय लक्षणे दिसतात, ॲसिडिटी आपण घरगुती उपायाने कशी घालवू शकतो आणि एवढ्या सगळ्यांना जर गेलीच नाही तर गोळ्या कोणत्या घ्यायच्या. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्याकडे येत राहतील. तोपर्यंत नमस्कार.